ही माळा तुम्हाला ही घालाची, हा घालताना, आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला द्या द्या द्या.
हां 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 हो. हां. बाई, अवघड केलं.
हा ही वाटी हा, की या पोराकडं लक्ष दे.
नाही.
एक आजी आजोबा एका सोनाराच्या दुकानात जातात आणि तिथे एक सोनं विक- खरेदी करतात. हा व्हायरल व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. एका आज्याचं एका तिच्या पत्नीप्रती प्रेम आपण बघितलंय आणि त्याचबरोबर एका दुकानदाराचं सोन्यासारखं मनही आपण बघितलं. कारण की जेव्हा आजी आजोबा येतात तेव्हा ते जे दुकानदार असतात ते स्वतःहून त्यांना वीस रुपये त्यांच्याकडून घेऊन त्यांना ते सगळं देतात. याच्यामुळे तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि देशभरात गाजला. आज आपण त्याच ज्वेलर्समध्ये आलोय. गोपिका ज्वेलर्स असं त्या ज्वेलर्सचं नाव आहे आणि आपण तिथे सध्या मी तिथे उभा आहे. अं, जे आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसत होते तेच व्यक्ती आपल्या ज- सोबत आहेत, ते दुकानदार आपल्या सोबत आहेत. तुमचं नाव काय?
निलेश खिवंसा.
आम्ही ते व्हिडिओमध्ये सगळं बघितलं, पण आम्हाला ते प्रसंग माहित नाही नेमकं काय झालं होतं. तुम्ही बोलत होता ते सगळं बघितलंय आम्ही. नेमका प्रसंग काय होता आणि काय झालं होतं?
काय आहे की अ, अगोदर आमच्या फर्स्ट शोरूममध्ये ते अ, वृद्ध आणि आजी आल्या आणि त्यांनी जे आहे ना अ, तिथे अ, आम्हाला पोत घ्यायची आहे असं सांगितलं आणि आमच्या स्टाफने आतमध्ये घेतलं आणि तितक्यात मी तिथे पोहोचलो होतो. मी त्यांच्याशी चर्चाही केली आणि मॅझिनाईन फ्लोअरला काही कामानिमित्त गेलो तोपर्यंत ते अ, दोघेही बाहेर निघून गेली होती. नंतर थोडंसं दुःख वाटलं, पण एक दीड तासाच्या अंतरावरती नंतर ते या शोरूममध्ये आले, अ, जे आपलं सेकंड ब्रांच आहे. तर तिथे आल्यानंतर मला माझा मुलगा वरती ऑफिसमध्ये सांगण्यासाठी आला की ते तुम्हाला वाईट वाटलेले वृद्ध खाली आलेले आहेत. तर मी लगेच आलो खाली. आल्यानंतर त्यांनी ना अ, मी त्यांना विचारलं मला ओळखलं का? तर म्हणे हो. म्हटलं मी त्या दुकानामध्ये भेटलो होतो तुम्हाला, तुम्ही त्या आजींना काठीने असं त्यांच्या लँग्वेजमध्ये बोललो, डिवचवत होता की काहीतरी घे, मी देतो पैसे. तर ते म्हणे हो बरोबर आहे बरोबर आहे. मी म्हटलं मग आता काय आवडलं? ते म्हणे ही माळा आवडली. म्हटलं अजून काय आवडलं? तर त्यांना ती मंगळसूत्राची वाटी सांगता येत नव्हती, ते म्हणे हे आवडलं. म्हटलं ठीक आहे, किती आणले पैसे सोबत? तर म्हणे हे एवढे पैसे. मग मी ते उचलले काउंटरवरून, मी पाहिलं ते, अं, म्हणलं हे किती आहेत पैसे, एवढे पैसे? तर म्हणे हा हे एवढे पैसे. ते म्हणे हे हजार आणि हे एकशे आणि हे वीस रुपये. म्हटलं ठीक आहे. तर त्यांना वाटलं कमी पडली काय, म्हणून त्यांनी अजून पाहिजे तर अजूनही बरं आपल्याकडं. मग त्यांनी ते दोन पोटली काढल्या पिशवीतनं, त्याच्यामध्ये चिल्लर होती.
मी म्हटलं नाही, हे चिल्लर ठेवून द्या, हे नाही पाहिजे. त्यानंतर त्यांना परत वाटलं की याला नोटाच पाहिजे काय, चिल्लर चालत नाही. म्हणून त्यांनी ए तुझ्याकडे काही पैसे दिलेले आहेत ना ते दे. तर त्यांनी ते दहा दहा वीस वीसच्या काही नोटा माझ्या हातामध्ये दिल्या. मी पाहिलं ते एकदम चुरगळलेल्या नोटा होत्या. मी त्या हातामध्ये घेतल्या. आजींना म्हटलं हे तुमचे पैसे. परत त्यांचे हजार आणि एकशे वीस पूर्ण दिले त्यांना पैसे आणि त्यांना ती माळा दिली आणि आजोबाकडे ती वाटी मंगळसूत्राची दिली की तुम्ही द्या. तर ते म्हणले नग नग. म्हटलं नाही, तुम्ही द्या. आणि एक प्रामाणिक वृद्ध तिथे आढळला, कारण लगेच त्यांनी दिली नाही, नाही नाही म्हटले. मग मी ते त्यांना द्यायला लावली आणि दिल्यानंतर त्यांनी लगेच नाही ना काहीतरी पैसे घ्या. मग म्हटलं तुमच्या हिशोबाने द्या. तर म्हणे हजार तरी घ्या. म्हटलं हजार नको. तर म्हणे पाचशे तरी घ्या. म्हटलं पाचशे बी नको. तर मग म्हणे तुमच्या हिशोबाने घ्या बरं आजी म्हणल्या. म्हटलं ठीक आहे. आजीकडनं दहा आणि आजोबांकडनं दहा असे वीस रुपये घेतो आणि हे वस्तू तुम्हाला. मग त्यांना डोळ्यात थोडंसं पाणी आलं आणि नंतर बोलताना ते म्हटले की माझा एक मुलगा वारलेला आहे, एक मुलगा आहे पण तो दारू पितो, म्हणून आम्ही राग राग त्या ठिकाणी घर सोडलेलं आहे. म्हटलं ठीक आहे ना. आणि नंतर आजोबा म्हणले मला चहा प्यायचा. मग ते चहा पिले आणि नंतर मी त्यांच्याशी तो आता ते सांत्वन करता येत नाही म्हणून त्यांच्यासोबत हसी मजाक केली. मी म्हटलं आजींना अं, आजी किती वर्षाच्या? तर म्हणे मी ऐंशीची. आजोबा म्हटले नाही ते ऐंशीची नाही सत्तरची आहे. म्हटलं आजोबा तुम्ही कितीचे? ते म्हणे नव्वद आणि तीन, त्र्याण्णव वर्षाचे. म्हटलं ठीक आहे. आणि नंतर मी म्हटलं आजी जीव लावताय का आजोबा? तर त्यांनी माझ्या पाठीवरती थाप मारली, ते व्हिडिओमध्ये आहे. आणि असं
तर तुम्हाला त्यांच्यातला ते अ, साधे भोळेपणा आणि नम्रपणा आवडला, त्याच्यामुळे तुम्ही पण स्वतः
हो, साधेपणा भोळेपणा पण आहे. त्यानंतर त्यांची बॉन्डिंग ज्याला आपण म्हणू नवरा बायकोची जी असायला पाहिजे ती एकदम खतरनाक होती, अशी कधी पाहिलेली नाही. आणि दुसरी गोष्ट, पांडुरंग भेटले. पांडुरंगांकडनं पैसे घेतले जातात का?
कुठून आले होते ते, नंतर कुठे गेले काही कळालं का?
ते जालना जिल्हा त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं होतं, जालना जिल्हा मंठा तालुका असं काहीतरी सांगितलं होतं. पण त्यानंतर ते कुठे आहेत याची कल्पना मला काही नाही.
काही विचारपूस केली तुम्ही?
नाही, मला न्यूज न्यूजवाल्यांनी सांगितलं होतं की ते गजानन महाराज मंदिराजवळ आम्हाला आढळली होती, त्यांच्याशी त्यांनी चर्चाही केलेली आहे, पण नंतर कुठे आहेत याची कल्पना नाही आहे. मी माझ्या शॉपची दोन मुलं त्या ठिकाणी पाठवली होती, पण ते काही आढळली नाही.
अ, नक्कीच अ, तुमचंही कौतुक करावं लागेल. आज अ, सगळेच कौतुक करताय, कारण की स्वतःतल्या मनाचा मोठेपणाही असणं खूप गरजेचं असं असतं. आणि तुम्ही म्हटलात की मला साक्षात विठ्ठल रुक्माई भेटले, अशाच प्रमाणे आयुष्यात कोणीतरी येत असतं आणि आपल्याला काहीतरी शिकवून जात असतं किंवा काहीतरी सांगून जात असतं, असंच म्हणावं लागेल. आणि या सध्याच्या घडीला अ, मोठ्या प्रमाणात नवरा बायकोंमध्ये होत असलेले वाद असो किंवा लग्नाची अ, लग्नाची होत असलेली तोड असो, हे पाहता खरंच हे या वयापर्यंत प्रेम असणं, जिव्हाळा असणं, आपुलकी असणं आणि त्याचबरोबर साधेपणातूनही आपल्या बायकोसाठी खूप काही करण्याची आस असणं हेही गरजेचं असतं. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती Sambhajinagar.